नमस्कार, रेश्मा किचनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण ना मस्त असे एक गोडाचा पदार्थ पाहणार आहोत. आपण कोणताही फंक्शन असेल घरी किंवा एखादा कार्यक्रम सण असेल तर त्याच्यासाठी खीर वगैरे असे अनेक सारे पदार्थ बनवतो. तर त्याच्या व्यतिरिक्त आपण बाहेर जाऊन मूग डाळीचा हलवा आपण बाहेर खातो, तर तो हलवा आपण घरी कसा बनवायचा किंवा त्याच्यासाठी जे प्रीमिक्स असतं तयार करून कसं ठेवायचं, करून ठेवल्यानंतर आपल्याला झटपट ते करता येतं. एखाद्या आपल्या घरी जास्त कार्यक्रमासाठी पाहुणे येणार असतील, मोजका आपल्या घरचा कार्यक्रम असेल तर तर त्याच्यासाठी आपण हे तयार करून ठेवून जर उद्या आपल्याकडे कार्यक्रम आहे आज करून ठेवून द्यायचं आणि मग आपण दुसऱ्या दिवशी हे आपण हलवा तयार करू शकतो. तर कसं करायचं, आपण डाळ वगैरे भिजवून घेणार नाही आहे, फक्त आपल्याला ही डाळ इथे तुम्ही कशानेही मापून घेऊ शकता. तर इथे मी एका वाटीने मापून घेतलेली एक वाटी डाळ आपल्याला छान अशी दोन तीन वेळा पाण्यातून धुवून घ्यायची. दोन तीन पाण्यातून आपल्याला ही धुवून घ्यायची. आता हे पहा, अशा चाळणावर ठेवून आपल्याला पाणी निथळून घ्यायचे थोडंसं. आता एक जाडसर कापड घ्यायचं आणि त्याच्यावरती आपल्याला डाळ घ्यायची, याच्यावरती काढून. हे पहा, इथे मी डाळ काढून घेतलेली आहे आता आणि थोडीशी आपल्याला ही रुमालाने पुसून घ्यायची आणि फक्त दहा मिनिटं आपल्याला ही पंख्यावरती थोडंसं पाणी वाळवून घ्यायचं याच्यातलं. फक्त रुमालाने आपल्याला ही थोडंसं असं पुसून घ्यायची, कारण कोरडी होऊन जाते लगेच मग पंख्यावरती आपण घातल्यानंतर. तर हिला दहा मिनटं आपण पंख्यावरती फक्त वाळवून घ्यायचे, पंख्याच्या खाली ठेवायची दहा मिनटं, झटपट वाळून जाते आपली डाळ. कारण आपल्याला खूप सारा प्रश्न पडतात, डाळ भिजत घातली तर वाटाय गेल्यानंतर डाळ खूप मऊसूत वाटले जाते, तर त्याच्यापेक्षा असं केल्यानंतर डाळ आपली काही मऊसूत किंवा छान पातळ असं बॅटर नाही होत आपलं तयार त्याचं. तर छान आपल्याला जशी हलव्याला डाळ वाटली गेली पाहिजे तशी वाटल्या जाते. त्याच्यासाठी आपण ही डाळ भिजत न घालता फक्त धुवून घ्यायची आणि दहा मिनटं पंख्याच्या वाऱ्याखाली आपण वाळवून घ्यायची इथं डाळ. ही पहा, आपण पंख्याच्या वाऱ्यावरती अशी मोकळी करून घेतलेली, थोडीफार अशी पाणी त्याच्यातलं आपण वाळवून घेतलेले आहे. आता हे आपण एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे. हे पहा, आपण डाळ काढून घेतली आहे. आता इथे केशर घेतलेले मी पाण्यामध्ये, गरम पाण्यामध्ये घालून घेतलेले, कारण त्याने कलर छान येतो आपल्या हलव्यासाठी. तर इथे मी केशर घेतले, ते ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल घेतलं नाही घेतलं तर चालेल. केशरचं आणि आपल्या ड्रायफ्रूटचं काही प्रॉब्लेम होत नाही त्याच्यामध्ये, फक्त एवढंच केशर घातल्याने थोडीशी टेस्ट छान येते त्याला. इथे आपण डाळ घेतलेली आहे, तर पॅनमध्ये आपण ती डाळ आहे ना भाजून घ्यायची, आपल्याला चांगली कोरडी करून घ्यायची आहे.
अशी आपण आहे ना डाळ भाजून घेतल्यानंतर खूप सोपं जातं आपल्याला हलवा बनवण्यासाठी. तर ही डाळ आपल्याला तयार करून घ्यायची. हे पहा, अशी याप्रमाणे भाजून ठेवायची आपण डाळ. म्हणजे काय होतं, जर दुसऱ्या दिवशी आपल्याला बनवायचा असेल हलवा तर अशी डाळ भाजून ठेवल्यानंतर आहे ना झटकीन आपल्याला दुसऱ्या दिवशी हलवा करायला सोपा जातो. जर डाळ आपण भिजवून ती करायला गेलो ना तर खूप वेळ आपल्याला भाजत बसायला वगैरे टाईम जातो. तर त्याच्यासाठी अशी डाळ भाजून मिक्सरमध्ये थंड झाल्यानंतर बारीक करून आपण ते बरणीमध्ये भरून ठेवायचे आणि दुसऱ्या दिवशी आपण वापरायचे करायला, त्याला काही होत नाही. तर आपण डाळ भाजून घेतल्यामुळे त्याच्यातील जे पाणी असतं ते निघून गेलेलं असतं. हे पहा, अशी आपल्याला हे ना भाजून घ्यायचे, छान अशी मोकळी झालेले बघा. आता गॅस बंद करून आपल्याला ही डाळ थंड करून घ्यायचे. आता आपल्याला लागणार आहे, जसं आपल्याला आपण एखाद्या लग्नामध्ये वगैरे खातो ना तसा हलवा कसा बनवला जातो तर ते पाहणार आहोत. तर त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे इथे एक चमचा भरून बेसन लागणार आहे. हे पहा इथे, आणि मग मस्त असं टेक्स्चर येतो, खाताना आपल्याला ते छान जाणवतं, आपण जसं खातो बाहेरचं तसं. आणि इथे एक चमचा भरून आपल्याला रवा लागणार आहे. तुम्ही कोणताही वापरा, जाड बारीक तुमच्याकडे जो असेल तो तुम्ही वापरू शकता. इथे मी एक चमचा रवा एक चमचा बेसन घेतलेला आहे. इथे डाळ आपण पूर्ण थंड करून घेतलेली आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला थोडंसं असं रवा वाटून घ्यायचं आहे. हे पहा, इथे मी असं थोडंसं रवा असं आपण इथे बारीक वाटून घेतलेलं आहे. हे बघा, एकदम बारीक पावडर करून नाही घ्यायची आपल्याला, थोडंसं आपल्याला रवाळ असं वाटून घ्यायचं आहे. हे पहा, इथे मी पाऊण वाटी इथे मी पाऊण वाटी तूप घेतलेलं आहे. तर आता इथे आपण चमच्याने दोन दोन चमचे घालून आधी तूप घ्यायचं आहे घालून याच्यामध्ये कढईमध्ये आपल्याला इथे मी चमच्याने दोन चमचे तीन चमचे इथे मी तूप घालून घेतलेले आहे. तर आपल्याला आहे ना इथे जो बेसन आणि रवा घेतलाय तर तो ह्याच्यामध्ये घ्यायचा आहे आणि भाजून घ्यायचा आहे आपल्याला पहिला. आणि मी तुम्हाला म्हटले होते की तुम्ही असं प्रीमिक्स बनवून ठेवू शकता. तर हे आपण जी वाटून ठेवलेली डाळ आहे तर ही आपण भरून ठेवायची बरणीमध्ये आणि मग जेव्हा आपल्याला करायचं आहे तेव्हा करू शकता. साधारण ही भाजलेली डाळ आहे ना, छान खमंग भाजली असेल, ओली नाही राहिली तर चांगल्या कोरड्या बरणीमध्ये महिनाभर राहते असं करून ठेवल्यानंतर.
आणि आपल्याला जेव्हा हलवा, हलवा करून खायचा आहे थांबा, तेव्हा आपण हे हलवा करून खाऊ शकतो. असं मिक्स करून घेऊन घेऊन आपल्याला हे थोडंसं असं भाजून घ्यायचं आहे. एकदम करपवून घ्यायचं नाही किंवा दुर्लक्ष करायचं नाही. आपल्याला मस्त असं तुपावरती खमंग रवा आणि बेसन आपल्याला भाजून घ्यायचं आहे. हे पहा, आता याच्यामध्ये मी तूप, तुपामध्ये आता याच्यामध्ये आपल्याला एक तूप चमचा लागणार आहे. अजून एक चमचा तूप घेतलेला आहे आणि इथे आपण जे ड्रायफ्रूट घेतलेले आणि तिथे आपण काजू आणि बदामचे काप घेतलेले आहेत. तर काय इथे बदाम आणि काजू आपले जेव्हा आपण रवा आणि बेसन भाजून घेतलेले आहे आता, तर ह्याच्यावरती घातल्यानंतर आता हे छान असे खमंग भाजून घेतले जातील, तुपावरती तळले जाते, त्यामुळे इथे घालायचे. तर तुम्हाला पहिले तळून घ्यायचे असतील बाजूला, तुम्ही तसंही करू शकता, कारण आपली डाळ ऑलरेडी भाजून घेतलेली आहे. तर इथे आता वेळ लागणार नाही आपल्याला हलवा बनवायला, तर झटपट होऊन जाईल. तर इथे मस्त असं आपलं रवा आणि बेसन भाजलं गेलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला हे बघा आपल्या काजू आणि बदामचे काप पण छान असे भाजले गेलेले आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला जी डाळ घेतली आपण भाजून तर ती घेणार आहोत त्याच्यामध्ये, आणि एकदम तूप आपण वापरणार नाही, असे थोडं थोडं करून आपल्याला इथे तूप वापरायचं आहे. आता आपण इथे डाळ वाटलेली घातली ना की नंतर पुन्हा आपल्याला इथे दोन चमचे तूप घालायचे आणि थोडा वेळ आपल्याला इथे भाजून घ्यायचे डाळ, जास्त वेळ लागत नाही आता. पुन्हा आता आपल्याला दोन चमचे तूप घालायचे त्याच्यामध्ये. पुन्हा आपल्याला दोन चमचे तूप घालून असं हे आपल्याला तूप घ्यायचं आहे दोन दोन चमचे आणि तेवढं मिक्स करायचं आहे. हे पहा इथे आपण मस्त असं तूप सुटलेले आहे आणि आपण तूप किती वापरले तर अर्धी वाटी आणि वरती दोन चमचे इतकंच तूप वापरलं आहे. आपण घेतलं होतं त्याच्यातलं एवढं आपलं तूप शिल्लक राहिलेलं आहे, साधारण तीन चमचे आपलं तूप इथे शिल्लक राहिलेलं आहे. तर इथे आपण हे तूप नाही वापरणार आहोत. तर हे पहा, जर तुम्ही ओली डाळ वापरलीत ना भिजत घालून तर काय होतं, तर डाळीला आपल्याला तुपाचं प्रमाण समजत नाही, आपण डायरेक्ट ओततो, एका वाटीला एक वाटी तूप होतो, तर ते जास्त होतं प्रमाणात आणि मग नंतर ते खूप असं तरंगतं तेलावानी, पूर्ण वरती तूप येऊन बसतं. तर तुम्हाला तसं हवं असेल तुम्ही तर ते वापरू शकता, एका वाटीला एक वाटी तूप वापरू शकता. आता ह्याच्यामध्ये आपल्याला आधी एक वाटी पाणी घालून घ्यायचं आहे, हळूहळू घालायचं, मिक्स करून घ्यायचं हलक्या हाताने.
मिक्स करायचं. इथे अजून एक वाटी आपण पाणी घालणार आहोत. अशा आपण दोन वाटी पाणी वापरलेले आहे. तर हे मिक्स करून घ्यायचं मस्तपैकी याच्यामध्ये. पूर्ण आपण इथे पाणी मिक्स करून छान असं घट्ट झालेलं आहे गोळा आपला तयार. इथे आता आपण जे केशर मिक्स करून घेतले होते ते घ्यायचं. तुम्ही पाण्याऐवजी दुधामध्ये मिक्स केले किंवा पाणी वापरलं तर तुम्ही इथे दूध पूर्ण वापरलं हलव्याला तरी चालेल. छान असं मिक्स करून घ्यायचं. आता याच्यामध्ये मी त्याच वाटीने एक वाटी साखर घेतलेली आहे. तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तुम्ही थोडीशी जास्त साखर वापरली तरीही चालेल. आणि मिक्स करून घ्यायच्यात आपण. तर विलायची पावडर घालायची, मिक्स करून घ्यायचं. तर झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची आपल्याला. हे पहा, आपण झाकण काढून पाहूया. छान असं तूप आपलं साईडने हे पहा सुटलेले. जर तुम्हाला जास्तीचं तूप हवं असेल याच्यामध्ये तर तुम्ही एक वाटी तूप वापरू शकता इथे. हे पहा किती मस्त असं दाणेदार आपला हलवा तयार झालेला आहे. नक्की या पद्धतीने तुम्ही करून पहा. व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा.